नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींना सर्वात आधी मला खूप महत्त्वाचे प्रश्न विचारायचे आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही eKYC केली का? eKYC करत असताना तुमची eKYC success झाली का? eKYC करताना तुमची चूक झाली का? आणि तुम्हाला आतापर्यंत सर्व हप्ते आले का? तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं मला द्यायची आहे. कसे? तर कमेंटच्या माध्यमातून. कमेंटमधून तुम्ही सगळ्या बहिणींनी मला उत्तरं द्या. आणि ज्या बहिणींना आता पती आणि वडील दोन्ही नाहीत, तर अशा बहिणींसाठी आपल्याला लढायचे आहे आणि सगळ्यांनी मला साथ द्या, सगळ्यांनी भरभरून सपोर्ट करा. कारण की आता ज्या बहिणींना वडीलही नाही आणि पती पण नाही, तर अशा बहिणींनी eKYC करायची तरी कशी? कारण की वेबसाईटमध्ये ऑप्शनच नाही. त्यामुळे सगळ्या बहिणी मला साथ द्या. आपण आता या विषयावर आपण लढाई करणार आणि सरकारला सांगणार की वेबसाईटमध्ये तुम्ही हा पर्याय आणा की ज्यांना पती आणि वडील नाही त्यांनी काय करायचे, eKYC update कसे करायचे. तर.